अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती महाराज की जय. नमस्कार. आज आपण कुंभमेळा त्याबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत. देशात मोठ्या प्रमाणात कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. कुंभमेळा हा जगातील सर्वात प्रसिद्ध सण आणि धार्मिक मेळा आहे. या कुंभमेळ्याची सुरुवात कधी आणि कशी झाली ते आपण बघूया. शिवाय किती प्रकारचे कुंभ आहेत आणि ते कधी कधी आयोजित होतात हे सुद्धा आपण बघणार आहोत. समुद्र मंथनामध्ये चौदा प्रकारची रत्न निघाली, त्यामध्ये अमृत सुद्धा निघाले. दानवांच्या आणि देवांच्या त्या अमृत मिळवण्यासाठीच्या खेचाखेचीमध्ये तो अमृत कलशातील चार थेंब चार वेगवेगळ्या ठिकाणी पडले. त्यापैकी ती चार ठिकाणं अशी आहेत: एक हरिद्वार, दुसरं उज्जैन, तिसरं नाशिक आणि चौथं प्रयागराज. तेव्हापासून ग्रहांच्या एका विशिष्ट परिस्थितीमध्ये कुंभमेळ्याचे आयोजन सुरू झाले. हरिद्वार, उज्जैन, प्रयागराज आणि नाशिक येथे दर तीन वर्षांनी एकदा भरणाऱ्या या जत्रेला कुंभ म्हणून ओळखले जाते. तर हरिद्वार आणि प्रयागराज येथे दर सहा वर्षांनी आयोजित होणाऱ्या कुंभाला अर्धकुंभ म्हणतात. प्रयागराजमध्ये दर बारा वर्षांनी आयोजित होणाऱ्या कुंभाला पूर्ण कुंभमेळा म्हणतात. याशिवाय एकशे चौवेचाळीस वर्षाच्या अंतराने केवळ प्रयागराजमध्ये आयोजित होणाऱ्या कुंभाला महाकुंभमेळा असे म्हणतात. राशीनुसार कुंभमेळा गुरु कुंभ राशीत प्रवेश करतो आणि सूर्य मेष राशीत प्रवेश करतो तेव्हा हरिद्वारमध्ये कुंभ उत्सवाचे आयोजन केले जाते. हरिद्वार आणि प्रयागराजमधील दोन कुंभ उत्सवांमध्ये सहा वर्षाच्या अंतराने अर्धकुंभ आयोजित केला जातो. जेव्हा गुरु, सूर्य आणि चंद्र मेष राशीच्या चक्रात मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा अमावस्येच्या दिवशी प्रयागमध्ये कुंभ महोत्सव आयोजित केला जातो. दुसऱ्या गणनेनुसार जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि गुरु वृषभ राशीत प्रवेश करतो तेव्हा प्रयागमध्ये कुंभ उत्सव आयोजित केला जातो. जेव्हा गुरु सिंह राशीत प्रवेश करतो तेव्हा नाशिकमध्ये गोदावरीच्या काठी कुंभोत्सव होतो. अमावस्येच्या दिवशी जेव्हा गुरु, सूर्य आणि चंद्र कर्क राशीत प्रवेश करतात तेव्हा गोदावरीच्या तीरावर कुंभ महोत्सव आयोजित केला जातो. बृहस्पती सिंह राशीत आणि सूर्य मेष राशीत प्रवेश करतो तेव्हा उज्जैनमध्ये हा उत्सव होतो. याशिवाय कार्तिक अमावस्येच्या दिवशी जेव्हा सूर्य आणि चंद्र एकत्र असतात आणि गुरु तुळ राशीत प्रवेश करतात तेव्हा उज्जैनमध्ये मोक्ष देणारा कुंभ आयोजित केला जातो. दर बारा वर्षांनी पूर्ण कुंभ आयोजित केला जातो. समजा कुंभाचे आयोजन उज्जैनमध्ये होत असेल तर तीन वर्षांनी हरिद्वारमध्ये, त्यानंतर पुढील तीन वर्षांनी प्रयागराजमध्ये आणि त्यानंतर पुढील तीन वर्षांनी नाशिकमध्ये कुंभ आयोजित केला जात जाईल. तीन वर्षानंतर उज्जैनमध्ये पुन्हा कुंभाचे आयोजन करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे बारा वर्षानंतर हरिद्वार, नाशिक किंवा प्रयागराज येथे कुंभ आयोजित केला जाईल तेव्हा त्याला पूर्ण कुंभ म्हटले जाईल. हिंदू दिनदर्शिकेनुसार देवांचे बारा दिवस म्हणजे मानवाची बारा वर्ष मानली जातात. म्हणूनच दर बारा वर्षांनी पूर्ण कुंभ आयोजित केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार प्रयागराजमध्ये दर एकशे चौवेचाळीस वर्षांनी महाकुंभ आयोजित केला जातो. एकशे चौवेचाळीस कसे? तर बाराचा बाराने गुणाकार केल्यास एकशे चौवेचाळीस ही संख्या येते. वास्तविक बारा कुंभ आहेत, त्यापैकी चार पृथ्वीवर आणि बाकीचे आठ स्वर्गात आयोजित केले जातात. त्यामुळे प्रयागराजमध्ये दर एकशे चौवेचाळीस वर्षांनी महाकुंभ आयोजित केला जातो. महाकुंभ हा इतर कुंभांपेक्षा महत्वाचा मानला जातो. पुढचा महाकुंभ एकशे अडोतीस वर्षानंतर येणार असल्याचे बोलले जात आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.